हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज गुरुवार दि.३० ऑक्टोंबर 2025, शालिवान शक 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास कार्तिक, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची अष्टमी तिथी आहे. सकाळी 10 वाजून 7 मिनिटांनंतर नवमी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो श्रवण नक्षत्र आहे. सायंकाळी 6 वाजून 34 मिनिटांनंतर धनिष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शूल योग आहे. सकाळी 7 वाजून 21 मिनिटांनंतर गंड योगाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 6 वाजून 16 मिनिटांनंतर वृद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो भवकरण आहे. सकाळी 10 वाजून 7 मिनिटांनंतर बालव करणाला सुरुवात होईल आणि रात्री 10 वाजून 12 मिनिटांनंतर कौलव करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य तूळ राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु कर्क राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. तेव्हा या राशींच्या जातकांना ही साडेसाती शुभ आहे का अशुभ आहे हे जाणण्यासाठी त्यांना आपल्या जन्मकुंडलीसह ज्योतिषांकडे जावे लागेल. जर शनी अशुभ असेल तरच त्यांना धार्मिक सेवा करावी लागणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 39 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 5 मिनिटांनी असणार आहे. गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया मित्रांनो. अस्तंगत ग्रहांमध्ये सध्या कोणताही ग्रह अस्तंगत नाही. वक्री ग्रहांमध्ये सध्या शनी ग्रह हा वक्री झालेला आहे 13 जुलैपासून, तो 28 नोव्हेंबर पर्यंत वक्रीच असणार आहे. तर असा वक्री शनी आपल्याला काय फळ देणार आहे हे जाणण्यासाठी देखील आपल्याला ज्योतिषाचा सहारा संपर्क करावा लागेल, सहारा घ्यावा लागेल मित्रांनो. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सद्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवाराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभादे षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू कार्तिक मासे शुक्ल पक्षे बृहस्पती वासरे श्रवण नक्षत्रे शूल योगे सकाळी 7:21 गंड योगाला सुरुवात होईल. बहुकरणे अष्टमी शुभतिथो. वीरगोत्रात उत्पन्न मेकडापा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करीश. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आता आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून दे मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा, पहिली मर्यादा 7:21 नंतर आहे, तर दुसरी मर्यादा ही 10:07 पर्यंत आहे सकाळी. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपा करून वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 30 31 नोव्हेंबर, दिनांक 3 4 7 13 15 आणि 16. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 30 नोव्हेंबर, दिनांक 4 आणि 10. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 31 नोव्हेंबर, दिनांक 3 7 11 आणि 16. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 30 31 नोव्हेंबर, दिनांक 10 आणि 16. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 31 नोव्हेंबर, दिनांक 1 3 7 10 आणि 15 तसेच 16. मित्रांनो, मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. मित्रांनो, उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 31 नोव्हेंबर, दिनांक 3 7 10 आणि 15. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले नोव्हेंबर दिनांक 5 आणि 12. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मात्र मुहूर्त या मासामध्ये नाही, पुढील महिन्यामध्ये असणार आहेत मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर महत्वाची जी काही महत्वाची माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये दुर्गाष्टमी आहे. जर आपण हे व्रत सातत्याने करत असाल मित्रांनो दर मासाला, तर अवश्य आपण हे दुर्गाष्टमीचे व्रत करावे. सायंकाळी प्रदोष काळामध्ये जाऊन दुर्गा मातेच्या मंदिरात त्यांची विधिवत पूजा करावी मित्रांनो. काही दानधर्म देखील करावा. गोपाष्टमी आहे मित्रांनो, हे भगवान श्रीकृष्णाच्या संबंधित आहे. कुष्मांड नवमी आहे मित्रांनो. ती कुष्मांड नवमीच्या निमित्त आपल्याला कोहळा दान करायचा असतो, फळाची अपेक्षा न करता मित्रांनो. कोणालाही करू शकता, ब्राह्मण देवतेला विधित करा, इतरांना तो आपण असंच दिला तरी चालतो मित्रांनो. नवमी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर जर आपली आई किंवा आपले वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचे आहे किंवा पिंडदान रहित करा मित्रांनो, पण श्राद्ध कर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांच्या त्यांच्यामार्फत त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. गोमातेचे पूजन, प्रदक्षिणा तिला घाला, पूजन करायचे, पंचोपचार पूजन, प्रदक्षिणा तिला घालायचे आणि गोमातेच्या मागे मागे चालायचे. हे प्रदोष काळात शक्यतो केल्यास जास्त उत्तम राहील मित्रांनो, कारण हा भगवान श्रीकृष्णाच्या संबंधित आणि गोमाता च्या संबंधित हा उत्सव आहे मित्रांनो. आपण जर दरवर्षी हा साजरा करत असाल तर अवश्य करावा, त्यात आपले नुकसान काही नाही. अग्नी पृथ्वीवर सकाळी 10:07 नंतर हजर आहे, त्याआधी नाही. जर आपल्याला काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर यावेळेनंतर सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहील. राहुकाळ दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत असणार आहे. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करणार, तेव्हा महत्त्वाची किंवा विशेष कामे या काळात शक्यतो टाळा मित्रांनो. इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवार शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.